सप्टेंबर महिना धोक्याचा, हवामान विभागाच्या नव्या भाकिताने चिंता वाढली. यंदा देशासह राज्यात वेळेपूर्वी मान्सून दाखल झाला. मात्र दुसरीकडे यावर्षी जगभरात तब्बल एकोणीस चक्रीवादळ येऊ शकतात, असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. देशासह राज्यात यंदा मान्सून वेळेपूर्वी दाखल झाला. मान्सून महाराष्ट्रात सात जूनच्या आसपास दाखल होतो. मात्र यंदा पंचवीस मे रोजीच दाखल राज्याचे मान्सून आगमन झालं. म्हणजे तब्बल बारा दिवस आधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला आहे. यावर्षी पावसाचे प्रमाण देखील चांगलं राहणार असून एकशे आठ टक्क्यापर्यंत पाऊस पडू शकतो, असा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. मात्र त्यातच एक आता मोठी चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. म्हणजे यंदा जगभरात तब्बल एकोणीस चक्रीवादळ येणार असल्याचे भाकीत वर्तवण्यात आलं. या संदर्भात लाईव्ह हिंदू हिंदुस्तान या वेबसाईटने वृत्त दिलं आहे. यंदा जगभरात चक्री.